भगवान कृपाही करतात, भगवान दयाही दाखवतात, पण दया आणि कृपा याच्यामध्ये एक अंतर आहे. फार विस्तार नाही त्याचा, शब्दशः अर्थाने तर नाहीच नाही, शब्दाच्या अभिधाशक्तीचा विस्तार मला करायचाच नाही आहे. दया आणि कृपा याच्यामध्ये अंतर काय आहे? दया म्हणजे दुःखाची निवृत्ती जिथं केली जाते तिथं दया आहे, आणि आनंदाची आनंद प्रदान जिथं केला जातो ती कृपा आहे. कृपा म्हणजे केवळ सुख आहे आणि दया म्हणजे दुःख निवृत्ती आहे. अगदीच एका वाक्यात जर बोलायचं झालं तर भागवतातलं अंबरीश राजाचं चरित्र आपल्याला माहिती आहे की नाही एकादशीच्या संबंधात? अंबरीशा कारणे एकादशीचा छंद. एकादशी ते एकच आहे, द्वादशी काय आणि एकादशी काय, अर्थ त्याचा एकच. शास्त्रामध्ये एकादशीचं व्रत म्हणणं काय आणि द्वादशीचं व्रत म्हणणं काय, एकादशी असाच त्याचा अर्थ आहे. द्वादशी व्रत म्हणजे एकादशी करणं, एकादशीचं व्रत म्हणजे एकादशी करणंच आहे. फक्त काय आहे, उपवासाला महत्त्व दिलं की तो एकादशीचा एकादशीचं व्रत होतं आणि पारण्याला महत्त्व दिलं की ते द्वादशीचं व्रत होतं. एवढाच फरक आहे, दुसरा काही नाही. शास्त्रात एकादशी आणि द्वादशीच्या व्रतामध्ये एवढाच फरक, दुसरा नाही. मी का सांगतो आपल्याला, <clears throat> अंबरीशाचं चरित्र माहिती आहे. तीर्थप्राशन केलं, दुर्वास रागावले वगैरे, इकडं तिकडं फिरले, शेवटी अंबरीशाला शरण आले आणि अंबरीशाला शरण आल्यानंतर मग भगवंतानी ते सुदर्शन चक्र सोडलं होतं, ते आवरून घेतलं वगैरे वगैरे, हे सगळं माहिती आहे. मला ते सांगायचं नाही. मला सांगायचं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये भगवंतानी अंबरीशावर केली ती कृपा आहे आणि दुर्वासांना दाखवली ती दया आहे. दया आणि कृपेतलं अंतर एवढंच एवढंच. दुःख निवृत्ती करणं ही दया आहे आणि आनंदाची अभिवृद्धी करणं ही कृपा आहे.